आमचा बॉलर सज्ज झाले. टाक बॉलिंग, टाक बॉलिंग, टाक बॉलिंग, टाक. अरे बस, टाक टाक टाक. अरे वा, कुठे लावता देवस्वी? कुठे लावता देवस्वी?
इथे हळू ध्रुव.
मालो नाही, मा- मालो नाही.
मालिश कर.
हा. मालिश कर, मालिश कर, मालिश. हा, मालिश. आमचा बॉलर सज्ज झाले. टाक बॉलिंग, टाक बॉलिंग, टाक बॉलिंग, टाक. अरे बस, टाक टाक टाक. अरे वा, यो बॅटमन बघा किती भारी बॉलिंग टाकता देवस्वी. जा बॉल घे, बॉल घे, जा. तू दादा बॉल देत तो बघ, जा बॉलिंग टाक जा. दमला वाटतं बॉलर. बॅटमनला करू असले बघ. जा बॉलिंग टाक, जा, दे बॉल दे. हा, जा बॉल दे, बॉल दे, हिला बॉल दे.
थांब ध्रुव, तिला या खेळू दे, मग नंतर अं, पिऊ दे मग नंतर. चल खेळा.
इथं इथं थांब. हा, काय बोलायचं तुला, बोल. हा.
नानानी सायकल विकत ठेवले तरी पण मी सायकल चालवू शकते.
हा का? कुठे इटा बोलल्या ना? हा, इटा बोलल्या. दाखव चालून आता.
थांब.
हम्म, चालू आता. मगाचपासून सांगतो मला व्हिडिओ कार, व्हिडिओ कॉल नाना, व्हिडिओ कार. मी सायकलमध्ये इटा ठेवल्या, व्हिडिओ कार, व्हिडिओ कार. त्याला मी सांगतो शॉर्ट्स बनवू आपण, तर तो म्हणतो ना मला इटांचीच व्हिडिओ काढायची. मी सायकल इटा भरल्या. सकाळपासून सायकल चालवतो तेव्हापासून सांगतो तो, नाना मला व्हिडिओज करायची, व्हिडिओज करायची. या आता व्हिडिओ, हां, दख दाखवली आता व्हिडिओ. आता काय करायचा व्हिडिओ करून?
नाना.
हां.
विल्यम तो आता बोलन तो सांगन.
हां.
विल्यम तो आता बोलन तो सांगन.
हां, चालेल, ये दाखवत आहे.
काही काम.
कायचे मी का आणू?
वन मोबाईल सायकल बनवत, मोबाईल सायकल नाही, सायकलचा टायर आणि मोबाईल.
चालेल.
हा.
सायकल चालेल आणि मोबाईल चालेल.
क करायचा?
बनवत काही काय.
काय तर बनवायचा मग जा बनव तू.
तू मोठा ना, मी पण मोठा. उद्या बनव.
मोठा कोण तू आहेस कमी आव?
मी.
तू मोठा न मी बारका.
हम्म.
मुटक्या घाल्या का माझ्या? हा.
तुला मुक्ते खालन.
माझ्या मुटक्या घाल्या का तुम्ही? हा, माझ्या मुटक्या घाल्या का? मला कामं सांगतोस तू?
हन.
हा.
पैसे हंडा.
जा तू बारका आहेस ना, तू आण ना.
कन.
जा तू आण.
हन. हन.
जा तू आण कायची, मी काला आणू?
हन. पैकी नाही ते फेकन तिकडे झाला.
फेक मग, मला काय सांगतं?
पैकी तुझा मोबाईल पण फेकन झाला.
हा, मग मी तुला कुठे नेणारच ना. झारान फेकशील तर माझा मोबाईल.
तुझा मोबाईल हन्नेन तो फेकला.
हा, दुसरा मोबाईल अजून आयफोन ना आणला तुम्ही. आयफोन आणायचा तुला. आणले का आयफोन आणले?
हंड्रे.
कुठे आयफोन?
तू तुझ्या खिशाना.
हम्म.
दादू दादू रेडी तुझ्या खिशाना आयफोन.
माझे खिशान नाही.
आयफोन.
आयफोन अजून आयफोन ना घेता आयला तुला. हा.
तुझ्या पप्पानी घेतले का?
कोणच्या पप्पाने घेतले?
तुझे.
हा.
तुझ्या पप्पानी.
माझा पप्पा कोण आहे?
आनंता.
आनंद माझं नाव आहे. हा, माझा पप्पा कोण आहे? हा, बस इथं खाली बस.
मम्मी.
हा.
मम्मी.
माझी मम्मी कुठे आहे? हा.
आमच्या रूम मध्ये झोपले.
ती तुझी मम्मी आहे. माझी म- माझी मम्मी कोण आहे?
तुझी मम्मी ते बाबा.
मा- हा.
तुझी मम्मी ते बाबा.
माझा बाबा कोण आहे? हा.
तुझी मम्मी ते बाबा.
हा.
तुझी मम्मी ते बाबा.
मोठा बाबा माहित आहे का तुला? मोठा बाबा. हा, ब माहित आहे तुला? ब माहित आहे ना? हा.
आई आहे तुझी मम्मी.
ए, हा, मग तुझी ब ती माझी आई. हा काय?
नाही, तुझी आई.
हा, मग ती
मम्मी तुझी मम्मी आहे.
अ, तुझी ब ती माझी आई.
नाही ती.
हा, परला बघ परला.
काय
तुझी ब ना, तुझी ब ना ती माझी आई आणि मोठा बाबा ना तो माझा बाबा पप्पा. समजलं का? तुला माहीतच ना वाटतं अजून आवड दिवस घरात राहून.
आई तुझी मम्मी आहे.
हा? तुला
आई मम्मी आहे तुझी.
तुला आवरा दिवस राहून काही माहीतच नाही वाटतं जा.
तुला आई आई तुझी आई मम्मी आहे.
हा,
तुझी आई मम्मी आहे.
माझं नाव का सांग, माझं नाव काय?
आनंत.
हा का? तू मग तू का बोलायचा मला?
आनंत.
तुला कोणी सांगलं माझं नाव अनंत? देवस्वी. बघ मग देवस्वी बारकी असून तुला माहित आहे अगोदर नाव तुझा ध्रुव. हा, आणि तुझ्या मम्मीचं नाव का?
आनंता.
तुझ्या मम्मीचा ना पप्पाचं नाव का तुझ्या?
आनंत. आनंत.
तुझ्या पप्पाचं नाव काय?
आनंत.
हा,
आनंत.
माझं नाव आनंत आहे. तुला वाटतं काहीच नाही शालन जाऊन जा नुसता. मम्मी बोलू होती तुला एबीसीडी पण नाही आहे. हा, ती खारू आली बा आपली.
तुला देखील नाही.
मला येते एबीसीडी, मी कामावर पण जातो.
तुला नाही मला येते. के के
हम्म.
एक के के के
तिथे पण.
पण
हम्म, आता लावू हा आपण.
त्या बोलते
हम्म.
त्या बोलते कंपनी.
थांबू दे हात. पाय दे. पाय ठेव
कुठे लावायचा देवस्वी? कुठे लावायचा देवस्वी?
एक
इथे इथे. थांब, हलवू नको.
हाताला पण लावायचा? हाताला पण लावायचा देवस्वी? कावरी शांत बसले वा वा वा. झाला लावला? दाखव कुठे लावला,
अगं
कुठे लावला?
हम्म.
वा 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 वा.
त्याला हवा मार, फूक मार. कशी मारायची फूक? हात नको लावू, जाईल.
दुसरे पायाला पण लाव, दुसऱ्या पायाला पण लाव.
इथं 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 लाव. ध्रुव थांब बाजूला.
लाताना लागले नेल पेन.
हम्म, थांब व्यवस्थित पाय असं काही. थांब अशी हो. अच्छा अच्छा, पाय ठेव. अच्छा अच्छा अच्छा, हा अच्छा ठेव.
हिने हिने पेन लावू ती बिवारी हातावर ती.
ती पण हातावर
भारी आहे का देवस्वी? भारी आहे, भारी आहे.
आणि लेवल ते लवकर नेल पेन हाताला. आ काय लाव का हाताला इथे?
नको, तू नको लावू.
लावता ना.
भारी आहे, भारी आहे बाबा,
छान आहे ना.
भारी आहे ना? कशी आहे
लाव का?
हात नको लावू. बाबाला
देवस्वी, कशी आहे?
बाबाला सांग भारी भारी आहे.
अशी आहे.
इथे तुझी डोक्यावर.
मस्त मस्त. हा बस पप्पा लावा.
बस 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 बस, जास्त हवा नको हलू.
सुकल सुकल हवा आहे, फॅनची हवा आहे, सुकल.
हा, फॅनच्या हवा आहे. हा बस, लाव डोक्याला माझ्या. लाव आता, तेल दिला ना? हा लाव, हा लाव. हा हा अरे
ध्रुव
मारो ए मारो.
मालो नाही, मा- मालो नाही.
मालिश कर.
हा. मालिश कर, मालिश कर, मालिश. हा मालिश. अ- अशी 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 कोण मालिश करते? अशी मालिश, मालिश करायची, मारायचं नाही.
ध्रुवाचं बघत ती.
कुठं जायचं? कुठं जायचं?
इथे
इथं कुठं?
इथे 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 नाही.
इथं जायचं. दादा घरी नाही आपला.
अपाला अपाला
हा दादा घरी नाही. हा दादा घरी नाही.
बुम
भूम शालन गेले, शालन.
शाले
हम्म, शालन गेले. मग आल्यावर जाऊ आपण.
मम दाल
हा मग जाऊ. हा कुठं जायचा?
इथे
इथं इथं भूम.
इथे इथे
इथे इथे भूममध्ये जायचा.
दादा
भूममध्ये जायचा.
अपाला
हा आपण भूममध्ये जाऊ.
दाव
हा जाऊ.
एम एम
हा म्याव नाही,
म्याव
म्याव नाही,
नाही
नाही म्याव नाही, नाही
नाही नाही
नाही.
नाही.
आपली खालू कुठे आहे? खालू खालू
खालू डोली
जेवली नाही?
जुली जुलू जुली.
जेवली नाही, जेवली नाही, जेवली नाही, नाही नाही जेवली. आ, चावाच्या नाही, चावाच्या नाही, चावाच्या नाही.
हे सोन्या कुठे? सोन्या, सोन्या, सोन्या चावाच्या नाही. सोन्या, सोन्या, सोन्या कुठे आपला?
अभ्यास अभ्यास.
कुठे अभ्यास?
Tony Tony Noni
Johnny, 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 Johnny,
Noni Noni Noni.
Johnny, Johnny, Johnny.